मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या दिवशी केली जाणारी देवी महालक्ष्मीची, देवी आईची पूजा. ही पूजा का करावी, कोणी करावी, कशासाठी करावी, ह्या पूजेचे नियम, कधी करावी, कोणत्या दिवशी करावी, ही पूजा केल्याने आपल्याला कोणते फळ प्राप्त होते, हे मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कार्तिक महिन्यात 30 नोव्हेंबर 2024 रोजी शनिवारी सकाळी 10:29ला अमावास्या सुरू होते. रविवारी 1 डिसेंबरला सकाळी 11:51ला संपते. सोमवारी 2 डिसेंबरला आपला देवी दीपावली हा दिवस आहे आणि या दिवसापासूनच आपला मार्गशीर्ष महिना हा सुरू होतो. 2024 या वर्षी मार्गशीर्ष महिन्यात 4 गुरुवार आलेले आहेत. देवी आईचा पहिला गुरुवार हा 5 डिसेंबरला, दुसरा गुरुवार हा 12 डिसेंबरला, तिसरा गुरुवार हा 19 डिसेंबरला आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला आलेला आहे. 26 डिसेंबरला सफला एकादशी आहे आणि हा शेवटचा गुरुवार आहे. चला तर मग बघूया या पूजेची मांडणी कशी करायची आणि कोणत्या नियम आणि अटींचे पालन करायचे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या दिवशी साक्षात देवी महालक्ष्मी आपल्या घरी येते. त्यामुळे घरच्या स्त्रीने घर स्वच्छ ठेवणे, सुंदर ठेवणे याकडे खूप विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण जिथे स्वच्छता असेल तिथेच देवी महालक्ष्मी येते. त्यामुळे त्या दिवशी आपलं घर स्वच्छ आणि सुंदर असणे हे फार गरजेचे आहे. या दिवशी घरच्या स्त्रीने लवकर उठून आंघोळ करून घरातली सर्व कामे करून झाडू पोछा करून, शक्यतो पोछा गुरुवारी करू नये, कारण देवी महालक्ष्मी आपल्या घरी विराजमान होणार आहे, म्हणून त्या दिवशी फक्त आपण झाडू मारावा, घर सुंदर स्वच्छ ठेवावे. एकंदरीत घरातली सर्व आपली कामं झाल्यानंतर पूजेची मांडणी करावी. देवी महालक्ष्मी मातेचे व्रत हे सुवासिनी स्त्रिया, पुरुष, लहान मुलं, कुमारिका, वृद्ध स्त्रिया, एकंदरीत घरातले सर्वजण करू शकतात. या दिवशी ज्यांना हे व्रत करायचं आहे त्यांनी दिवसभर उपवास पकडावा. उपवासाला आपण फळं, दूध, नारळ पाणी, कोणत्याही फळाचा ज्यूस इत्यादींचे सेवन करू शकतो. आहार किंवा जेवण करू नये. हा उपवास आपल्याला दिवसभर ठेवायचा आहे आणि संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला देवी आईची पूजा करून, आरती करून, देवी आईला गोडाचा नैवेद्य दाखवून नंतर आपल्याला हा सोडायचा आहे. घराच्या स्वच्छतेबरोबरच आपल्याला मुख्य द्वार, अंगण याकडे पण विशेष लक्ष द्यायचं आहे, कारण देवी महालक्ष्मी या मुख्य प्रवेशद्वारातूनच आपल्या घरी आगमन करते. चला तर मग आपण बघूया पूजेची मांडणी कशी करायची. प्रथम आपल्याला जिथे आपण देवी आईची पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही ओल्या फडक्याने पुसली तरी चालेल. पूजा कोणतीही असो, कधीही आपल्याला कोणतीही पूजा जमिनीवर मांडायची नाही. आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटाऐवजी तुम्ही कोणतंही लाकडी चौरंग फक्त तो थोडा उंच असावा. टेबल व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लाल वस्त्र अंथरायचं आहे. लाल वस्त्र हे विशेष महत्त्व देतं या पूजेसाठी. एखादा तुम्ही लाल पीस जरी घातला, एवढंच की तो नवीन असावा, जो आपला ब्लाऊज पीस असतो तो वापरलेला नसावा, किंवा एखादा लाल कपडा म्हणा, तो आपल्याला व्यवस्थित असा मांडून घ्यायचा आहे. आपल्या घरात जे तांदूळ असतात त्या तांदळाने बरोबर जो आपण लाल रुमाल म्हणा किंवा वस्त्र म्हणा अंथरला आहे त्याच्याबरोबर मध्यभागी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे तांदळाने. तांदळाच्या बरोबर मध्यभागी आपल्याला कलश किंवा तांब्या ठेवायचा आहे. तांब्या हा आपला स्वच्छ असावा. तांब्यामध्ये ताजं पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळद कुंकू आणि थोडेसे तांदूळ टाकावे, सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं टाकावं आणि कलशाची मांडणी करावी. कलशामध्ये देवी आईला सजवण्यासाठी किंवा देवी आईचे रूप खुलून दिसण्यासाठी फळझाडांची 5-5 अशी पानं घ्यावी आणि कलशाला सजवावे. 5 फळझाडांची 5 पाने शक्य नसतील तर आंब्याची 5 पाने घेऊन कलश सजवला तरीही चालेल. पानं ठेवल्यानंतर आपल्याला श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवायचा आहे. नारळाला आपल्याला हळद कुंकू वाहायचा आहे, हळद कुंकू लावायचा आहे. तसेच आपण जो कलश स्थापन केला आहे त्याच्यावर स्वस्तिक, ओम किंवा पूर्ण गोलाकार असा हळद कुंकू लावायचा आहे. आपला नारळ ठेवून झाला, त्याच्यानंतर देवीला वस्त्र घालायचे आहे. एखादी तुम्ही साडी नेसू शकता किंवा आता बाजारामध्ये रेडीमेड असे वस्त्र आले आहे, देवीचे मुखवटे आले आहे, ते सुद्धा तुम्ही वापरून देवी आईला सजवू शकता, नटवू शकता. यामुळे देवी आईचे रूप खूप खुलून दिसते. देवी महालक्ष्मी आईची स्थापना केल्यानंतर देवी महालक्ष्मी आईची स्थापना केल्यानंतर तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र, हार असे विविध प्रकारचे दागिने घालून तिला व्यवस्थित सजवावे. तिच्या केसामध्ये गजरा घालावा, वेणी घालावी, फुलांनी तिला नटवावे, हार घालावा, दागिने घालून, नथ घालून तिला व्यवस्थित असं सजवावं. आपल्या घरातील रोजची जी देवपूजा आहे ती झाल्यानंतर देवी महालक्ष्मीची स्थापना करावी. विशेषतः गणपतीची पूजा करणे फार महत्त्वाचे आहे. कोणतीही पूजा करत असो आपण, छोटी किंवा मोठी, तर गणेश पूजन करणे हे महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतरच आपल्याला कोणतीही पूजा करता येते किंवा ती सफल होते. जर तुम्ही देवी महालक्ष्मी आईची पूजा किंवा स्थापना मंदिरासमोर किंवा देवाऱ्यासमोर करत असाल तर गणेश पूजन वेगळे असे करावे लागत नाही.
कारण आपण देवी आईची स्थापना करण्याआधीच देवाऱ्यामध्ये गणपतीची पूजा केलेली असते. पण तुमच्या देवाऱ्यासमोर जर जागा नसेल पूजा मांडण्यासाठी आणि तुम्ही वेगळ्या ठिकाणी मांडली, म्हणजे हॉल किंवा किचन, देवाऱ्यापासून थोड्याशा अंतरावर, तर तुम्हाला पहिला गणेश पूजन करावं लागतं. त्याच्यानंतरच तुम्हाला देवी आईची मांडणी करायची आहे, पूजेची मांडणी करायची आहे. त्यासाठी तुम्हाला जे आपण देवी आईसाठी वस्त्र हंतरलेलं लाल कलरचं, त्याच्यावर खाऊची पानं घेऊन, 2 खाऊची पानं घेऊन त्याच्यावर सुपारी ठेवायची आहे. त्याला हळद कुंकू वाहायचं आहे, थोडेसे दुर्वा ठेवायच्या आहेत, तांदूळ वाहायचे आहेत, म्हणजेच अक्षदा टाकायच्या आहेत. जर तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही अशा प्रकारे स्थापन करू शकता. पानावरती तुम्हाला ती स्थापन करायची आहे, सुपारी ठेवायची गरज नाही. फक्त हळद कुंकू लावायचा आहे आणि दुर्वा वाहायच्या आहेत, अक्षदा वाहायच्या आहेत आणि मगच देवी आईची पूजा करायची आहे. कारण कोणतीही पूजा करण्याआधी प्रथम गणपतीची स्थापना करूनच त्या पूजेला सुरुवात करतो. त्यानंतर आपल्याला देवीला हार वगैरे, फुलं वगैरे, वेणी चढवायची आहे, अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे. दिवा हा आपल्याला अखंड ठेवायचा आहे. देवी आईला नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य आपल्याला 5 केळी किंवा 5 प्रकारची फळं या प्रकारे ठेवायचा आहे. गुरुवार व्रताचे पुस्तक ते सुद्धा मांडायचे आहे. देवी आईला ओटी ठेवायची आहे. पाटाभोवती पूजेच्या आजूबाजूला खूप सुंदर अशी देवीची पावलं, रांगोळी काढायची आहे. जो आपला मुख्य द्वार असेल तिथे रांगोळी काढायची आहे. फुलांनी सजवायचं आहे. उंबरा हळद कुंकू वगैरे लावून हळदीचे लेपन करून त्याला हळद कुंकू वाहायचा आहे. उंबऱ्यावर सुद्धा आपल्याला देवी आईची पावलं काढायची आहेत, त्याला हळद कुंकू वाहायचा आहे, अक्षदा वाहायच्या आहे. दरवाजासमोर अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे. एकंदरीत आपल्याला प्रवेशद्वार, अंगण हे रांगोळी फुलांनी सजवायचं आहे. देवी महालक्ष्मी आईची पूजेची मांडणी करताना घरातलं वातावरण हे प्रसन्न ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही एखादं गाणं लावू शकता, देवी आईचं नाम स्मरण करू शकता, नाम जप करू शकता, देवी आईची आरती लावू शकता, आरती म्हणू शकता, विष्णू सहस्त्र नाम लावू शकता, विष्णूचा जप करू शकता. त्याच्यामुळे देवी आई प्रसन्न होते. आपली महालक्ष्मी आईची पूजा झाल्यानंतर तिला हळद कुंकू वाहायचा आहे, अक्षदा वाहायच्या आहे, दिवा लावायचा आहे, तिची आरती करायची आहे, अगरबत्ती लावायचा आहे, तिचं नामस्मरण करायचं आहे. देवी आईप्रमाणेच आपल्याही स्वतःला सजवायचं आहे, नटायचं आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर देवी आईसमोर आसन ठेवून त्याच्यावर बसून आपल्याला गुरुवारची कहाणी, गुरुवारचं पुस्तक देवीचं पुस्तक वाचायचं आहे. त्याच्यानंतर आरती करायची आहे. गुरुवारची कहाणी झाल्यानंतर देवी आईची आरती करायची आहे. नामस्मरण करायचं आहे. तुम्ही माळ जपही करू शकता. तसंच देवीला प्रसाद म्हणून खारीक, खोबरं, तिळगुळ, फुटाणे, खडीसाखर असं काहीही ठेवू शकता. ही पूजा दिवसभर म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला काढायची आहे. पूजा झाल्यानंतर त्याच रात्री देवी आईला खिरीचा किंवा कोणताही गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून पूजा करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. देवी आईला नैवेद्य दाखवताना तुळशीचं पान हे अवश्य नैवेद्यावर ठेवायचं आहे. तुळशीचं पान हे सकाळीच तोडून ठेवावं, संध्याकाळी तुळशीला हात लावू नये किंवा पानही तोडू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आंघोळ वगैरे केल्यानंतर देवी आईला महालक्ष्मीला दही भाताचा नैवेद्य दाखवून पूजा समाप्त करायची आहे. देवी आईच्या कलशामधले पाणी हे तुळशीला अर्पण करायचे आहे. फुलं, पानं वगैरे आपल्याला पाण्यामध्ये वाहायची आहेत. देवी आईला जो आपण प्रसाद ठेवलेला तो घरातल्या सगळ्यांना वाटायचा आहे आणि जो नारळ आपण कलशावरती पूजलेला तो आपल्याला अशाच रीतीने दर गुरुवारी कलशावरती पूजायचा आहे. आणि शेवटच्या गुरुवारी म्हणजे जेव्हा व्रताचे उद्यापन असतं त्यावेळेला हा नारळ आपल्याला पाण्यामध्ये वाहायचा आहे. आणि देवी आईची जी वटी आहे ती आपण स्वतः शिवून घेऊ शकता किंवा घरातल्या इतर कोणालाही तुम्ही देऊ शकता. पण देवी आईची जी ओटी आहे ती आपल्याला प्रत्येक गुरुवारी मांडायची आहे. देवी आईचे वस्त्र, दागदागिने, सजावटीचं सामान आपल्याला घरामध्ये जपून ठेवायचं आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातले हे 4 गुरुवार महालक्ष्मी व्रताचे केल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, धनदौलत, महालक्ष्मीचा वास हा कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये स्थिर राहतो. त्यामुळे हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत दरवर्षी करायला कधीही विसरू नये.